आणि यानंतर सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात टॉप ट्वेंटी फाईव्ह मधून. महाराष्ट्रामध्ये लवकरच संरक्षण कॉरिडॉर होणार आहे. मुख्यमंत्री फडणवीसांची संरक्षण मंत्री rajnath singh यांच्यासोबत चर्चा. उत्तर प्रदेश, tamil nadu यानंतर देशामधला तिसरा defence corridor महाराष्ट्रात. बिहारमधल्या मतदार याद्यांच्या फेर आढाव्यावरून संसदेच्या बाहेर खासदारांचं आंदोलन. प्रतिकात्मक याद्या फाडून कचरापेटीमध्ये टाकून आयोगाच्या निर्णयाचा निषेध. rahul gandhi, priyanka vadra यांच्यासह अनेक खासदारांची उपस्थिती. दिल्लीमध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी घेतली केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman यांची भेट. या भेटीच्या दरम्यान आंतरराष्ट्रीय संस्थांच्या सहकार्याने राबवण्यात येणाऱ्या प्रकल्पांवरती चर्चा झाली आहे. पंतप्रधान मोदींचा maldives दौरा. पंतप्रधान मोदींना maldives मधील माले इथे guard of honour देण्यात आला. राष्ट्रपती muizzu यांच्या समारंभामध्ये सहभागी. maldives मधल्या संरक्षण मंत्रालयाच्या इमारतीवरती पंतप्रधान मोदींचा फोटो लावण्यात आलाय. मोदींचा हा पहिलाच दौरा द्विपक्षीय संबंधांमध्ये एका नवीन अध्यायाची सुरुवात करत असल्याची माहिती.